नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत lagnanantar hoilach prem या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये रम्या ही वाट पाहत असते पार्थची. तर इकडे आता विक्रम आणि धनंजय यांचं बोलणं चालू असतं की आता नंदिनी आणि पार्थचं लग्न म्हणजे साखरपुडा कशा प्रकारे करायचा. तेव्हा आता मोहिनी खूप खुश होते, कारण धनंजयने फोन करून सांगितलेलं असतं विक्रमला की आज मी लग्नाची बोलणी करण्यासाठी तुमच्या घरी येतोय. पण इकडे विक्रमला कळतं की धनंजयचा आवाज असा आवाज इतका चढ उतार आहे म्हटल्यावर नक्कीच काहीतरी प्रेशर आहे. तेव्हा आता ते घरी येतात आणि मोहिनी आता इकडे विक्रमला धीर देत असते की असं काही नसेल, तुम्ही पॉझिटिव्ह राहा, काही होणार नाही आहे, लग्न हे फिक्स आहे. त्यानंतर आता धनंजय हा आलेला असतो घरात. तेव्हा आता नंदिनीच्याच लग्नाबद्दल बो बोलणं चालू असतं. तर इकडे आता लग्नासाठी आता साखरपुडा त्यांनी फिक्स केलेला आहे आणि मग आता खूप आनंदाचं वातावरण झालेलं आहे घरामध्ये. मग आता इकडे वसू ही तिथून रूममधून बाहेर येते आणि मग तिच्या लक्षात येतं की म्हणजे इकडे पार्थच्या साखरपुड्याची तयारी चालू आहे वाटतं. ती आता खाली येते तेव्हा विक्रम तिला पाहून खूप खुश होतो आणि म्हणतो की ताई आलीस तू, अगं तुला एक सरप्राईज द्यायचं होतं, तुझ्यासाठी मानाच्या साड्या आणलेल्या आहेत, हे बघ ही साडी. तेव्हा आता ती साडी पाहून वसूचा खूप संताप होतो. ती म्हणते की ही साडी, ह्या साडीपेक्षा मला माझ्या मुलीचं दुःख जास्त महत्त्वाचं आहे आणि तुम्ही तिला असं छळून हे लग्न जमवलं आहे ना, तेव्हा मला याच्यात बिलकुल इंटरेस्ट नाही आहे. तेव्हा विक्रम खूप नाराज होतात, पण तरीसुद्धा आता वसू म्हणते की मला माझ्या मुलीच्या विरोधात जायचं नाही आहे, तेव्हा मी साखरपुड्याला येणार नाही. आता विक्रमला धक्काच बसतो, पण मोहिनी आता विक्रमला समजावते की यांनी एकच गोष्ट लावून ठेवलेली आहे, आपण याच्यावर कोणताच पर्याय काढू शकत नाही, तेव्हा आता साखरपुडा हा होणारच. त्यामुळे वसू आता रूममध्ये जाते आणि रम्याला म्हणत असते की रम्या, खूप दिवस झाले आपण कुठे गेलोच नाही आहे ना बाहेर, मग आता आपण एक काम करायचं का, तू जरा तयारी कर, आपल्याला जरा बाहेर जायचं आहे. तेव्हा रम्या म्हणते की आई सांग तरी कुठे जायचं आहे. तेव्हा वसू म्हणत असते की जायचं एका ठिकाणी, तुला बोलली ना मी, चल. तेव्हा आता वसू ही रम्याला म्हणते की तयारी कर, आपल्याला जायचं आहे. तेव्हा आता वसूच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं, कारण वसू हा विचार करत असते की रम्यासमोर पार्थचा साखरपुडा कसं सहन करणार आहे माझी पोरगी, त्यापेक्षा मी जाते तिला बाहेर घेऊन, आम्ही येतच नाही, मलाही इंटरेस्ट नाही आणि ती तिला अजून दुःखात घालायचं नाही आहे मला. तेव्हा आता रम्या आवाज देऊ लागते आणि मग वसू आणि रम्या बाहेर निघून जातात. तर इकडे आता पार्थची जोरदार तयारी चालू आहे, घराचं डेकोरेशन करत आहे तो, काही माणसांना बोलवण्यात आलेलं आहे, असं सुंदर असं डेकोरेशन तिथे चाललेलं आहे पार्थ आणि नंदिनीच्या सॉरी हां पार्थ आणि नंदिनीच्या साखरपुड्यासाठी असं सगळं डेकोरेशन चालू असतं.
तर आता नंदिनी आणि पार्थ तिकडे त्यांचा डिनर डेट झाल्यावरती जाणार असतात. मग आश्रमामधून त्यांना जायचं असतं. तेव्हा आता पार्थने तिला आश्रम बघण्यासाठी आणलेलं असतं, पण तिथे एक म्हातारी बाई आणि एक मुलगा दोघांमध्ये खूप भांडण चालू असतं. आणि मग त्या बाईशी आता तिचा मुलगा खूप वाद करत असतो, जोराजोरात भांडत असतो. आणि मग नंदिनी मध्ये पडून त्या मुलाला म्हणते की इतक्या वयस्कर आजीबरोबर भांडताना तुला काही वाटत नाही आहे का, कशावरून भांडताय? तेव्हा तो मुलगा म्हणतो की मला ह्या प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्या हव्या आहेत. पण ती म्हातारी काही द्यायला तयार नसते आणि भांडणा भांडणांमध्ये ते भांडण खूप विकोपाला जातं आणि त्या म्हातारीला म्हणजे ती म्हातारी चक्कर येऊन खाली पडते. तेव्हा नंदिनी आणि पार्थ दोघंही खूप त्या म्हातारीची काळजी करतात. तर नंदिनी इकडे त्यांना शुद्धीवर आणण्यासाठी खूप प्रयत्न करत असते आणि हे सगळं पाहून पार्थ मात्र इकडे चांगलाच नंदिनीवर इम्प्रेस झालेला आहे, कारण नंदिनी खूप चांगल्या प्रकारे त्या बाईला उठवण्यासाठी प्रयत्न करत असते आणि पार्थ हे पाहून खूप खुश होतो. तर प्रेक्षकांनो, नंदिनीला आता त्या बाईची खूपच काळजी वाटू लागते. मग पार्थ तिला म्हणतो की खरंच तुम्ही किती केअरनेस आहात ना, तुम्ही किती काळजी करता ना दुसऱ्यांची. ती बाई आपली कोणी ओळखीची नसून पण तुम्ही इतकी काळजी करताय म्हटल्यावर तुम्ही खूपच ग्रेट आहात. तेव्हा आता पार्थ नंदिनीचं कौतुक करू लागतो आणि नंदिनी लाजत असते. आणि मग तो म्हणतो की माझी होणारी बायको नंदिनी असं म्हटल्यावर ते अजूनच लाजते. तर आता पुढे असं बघायला मिळतं की पार्थचा साखरपुडा असतो आणि त्याच वेळेला आता नंदिनीला मोबाईलमध्ये फोटो दिसतात की इकडे तर म्हणजे घरी पार्थ आणि नंदिनीचा साखरपुडा चालू आहे. तर तिला आता धक्का बसलेला आहे आणि मग त्यामुळे आता ती लगेच वसूला म्हणते की आई हा काय प्रकार आहे, म्हणजे तिकडे पार्थचा साखरपुडा चालू होता आणि म्हणून तू मला इकडे घेऊन आलीस का, असं तिने आता स्वतः म्हणजे वसूवरती ब्लेम केलेलं असतं. तेव्हा आता वसू गप्प बसते. तर इकडे रम्या म्हणते की मी हे होऊ देणार नाही आहे. तेव्हा आता लगेच वसू ही पार्थच्या फोनवरती मेसेज टाकते की मी आत्महत्या करते, तू आत्ताच्या आत्ता इकडे फार्म हाऊसवर ये, नाहीतर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईल. आता अशी धमकी ऐकून इकडे पार्थला कळत नसतं, कारण सगळे पाहुणे आलेले असतात आणि इकडे नंदिनी इतकं छान असं सजून तिथे उभी असते पार्थची वाट पाहत. पार्थ आता हॉलमध्ये आलेला असतो आणि हॉलमध्ये येऊन फक्त तो सगळ्यांना नमस्कार करतो आणि त्यानंतर फक्त त्या कार्यक्रमाला सुरुवातच झालेली असते की इकडे रम्याने त्याला लगेच असं धमकी देऊन त्याचं पूर्ण लक्ष असं विचलित केलेलं असतं. त्यामुळे पार्थचं काही लक्षच लागत नसतं त्या साखरपुड्यामध्ये. आणि इकडे पाहुणे न नंदिनीच्या घरचे, पार्थच्या घरचे सर्व खूप एक्सायटेड असतात, तर खूप आनंदसुद्धा त्यांना झालेला असतो. आणि लग घरात पहिलंच लग्नकार्य असल्यामुळे सगळं काही व्यवस्थित असं पार पाडायचं मोहिनी आणि विक्रमने पण ठरवलेलं असतं. पण त्याच वेळेला आता रम्याचा मेसेज पाहून इकडे आता पार्थ हा खूप घाबरून जातो. त्याला असं वाटतं की माझ्यामुळे रम्याचं काही बरं वाईट तर होणार नाही ना, रागाच्या भरात ही स्वतःचं काही बरं वाईट करून घेईल तर पुढे मी खूप प्रॉब्लेममध्ये येईल. त्यामुळे तो असा विचार करतो की मला आता ह्या साखरपुड्यापेक्षा सुद्धा महत्त्वाचं आहे ते रम्याचा जीव वाचवणं, असं तो मनात विचार करतो. आणि खरोखर आता तो पाहुण्यांसमोर असं म्हणतो की मला खूप अर्जंट काम आहे, मी आलोच, असं म्हणून आता पार्थ हा सगळ्यांसमोर रागानेच निघून जातोय.
तर आता इकडे नंदिनीचे नातेवाईक खूप असं चिडतायत पार्थवरती आणि म्हणतायत की हा मुलगा असा कसा आहे, आज साखरपुडा असताना सुद्धा हा साखरपुडा सोडून बाहेर निघून गेला, तेही न सांगता. निदान कारण तरी सांगायचं होतं, नाही कोणाला सांगायचं पण आपल्या होणाऱ्या बायकोला तिला तरी सांगायला पाहिजे ना की आपण कुठे जातोय काय. साखरपुडा महत्त्वाचा आहे की असं यापेक्षाही महत्त्वाचं काय काम आहे बाहेर. सर्वजण ब्लेम करू लागतात. तेव्हा मात्र मोहिनी आणि विक्रम हे दोघंही आता गप्पच बसतात आणि खाली मान घालतात, कारण आता आपल्या मुलाने आपली तर चार चौघांमध्ये इज्जतीची धिंडवडे काढले असं त्यांना वाटायला लागतं. हा साखरपुडा होईल की नाही याची चिंता सगळ्यांना वाटू लागते. तेव्हा आता नंदिनी लगेच पुढे येते आणि म्हणते की असं काही नाही आहे, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, पार्थ तसे नाही आहेत, त्यांचा माझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि म्हणूनच त्यांनी मला खरं सांगितलं नसेल, पण माझा विश्वास हाही आहे की ते लवकरच त्यांचं कोणतं अर्जंट काम असेल ना ते करून पुन्हा इथे येतील, मी त्यांची वाट पाहील, असं म्हणून आता नंदिनीने सगळ्यांना गप्प केलेलं आहे. तर प्रेक्षकांनो, आता नंदिनीने इतका मोठा विश्वास दाखवला आहे पार्थवरती, तेव्हा आता पार्थला लवकरात लवकर पुन्हा मागे यायचं आहे, नंदिनीकडे यायचं आहे. नंदिनी त्याची वाट पाहते. पण दुसरीकडे आता रम्या ही फार्म हाऊसवर असते आणि तिने खरोखर आता अंगावरती रॉकेल ओतलेलं असतं आणि आता कुठल्याही परिस्थितीमध्ये तिला तो साखरपुडा पार पडू द्यायचा नसतो आणि म्हणून तिने खूप टोकाचं पाऊल घेतलेलं असतं की जेणेकरून मी इथे पार्थला अडकवून ठेवेल आणि तिकडे साखरपुड्याचा मुहूर्त निघून जाईल, तर सगळ्यांच्या मनामध्ये आता पार्थबद्दल राग निर्माण होईल आणि मग हा साखरपुडा मोडेल. हे दोघींचंही स्वप्न आहे रम्या आणि वसूचं. तेव्हा त्यांचं असं काही डाव आहे हे पार्थला कळणार नाही आहे, पण पार्थ फक्त आता रम्याचा जीव वाचवण्यासाठी प्रयत्न करतोय. तर एकीकडे नंदिनी त्याची वाट पाहते. प्रेक्षकांनो, इकडे आता पुढे जोड्या अशा आहेत की पार्थला काव्या दाखवलेली आहे आणि जीवाची बायको नंदिनी होणार आहे. त्यामुळेच आता हे असं काहीतरी कारण समोर आलेलं असावं की जेणेकरून खरोखर नंदिनी आणि पार्थचा साखरपुडा मोडताना दिसणार आहे. तर पाहायला विसरू नका. lagnanantar hoilach prem आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.